आवाज ऐकू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत ही सांडगा मिरची. तर याला मसाला मिरचीसुद्धा म्हणतात आणि वाळल्यानंतर सुद्धा यातला मसाला अजिबात बाहेर पडत नाही. मसाला बनवण्याची जी सोपी आणि साधी ट्रिक आहे ना, तीच आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. या मिरचीमधला मसाला बाहेर पडू नये आणि मिरची अगदी जास्त वेळ जास्त दिवस कशी स्टोअर करायची, अगदी छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स इथं सांगितल्यात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आहे ना मसाला मिरची किंवा सांडगी मिरची वर्षभर स्टोअर कशी करायची, त्याला बुरशी लागू नये म्हणून काय काळजी घ्यायची, ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं बघा, मी 200 ग्रॅम मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची. आणि आपल्याला ही मिरचीची आहेत ना देठं अजिबात काढून घ्यायची नाही आहेत. मिरची स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायची, कारण बाजारातून आणल्यानंतर खूप धूळ माती यावर असते, त्यासाठी ही मिरची थोडीशी धुवून घेतली ना तर बरं पडते. आणि शिवाय आपल्याला ही मिरची आहे ना वर्षभर स्टोअर करायची. धुतल्यानंतर आहे ना सुक्या कॉटनच्या कपड्यावर चांगली पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, त्याच्यामुळे ना मिरची वर्षभर छान टिकते. आता मिरची इथं पूर्ण कोरडी होते तोपर्यंत एका साईडला मसाला करून घेऊया. तर इथं बघा, 2 चमचे मी अख्खे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतलेले आणि 1.5 चमचा मी घेतली आहे बडीशेप, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आणि हे सगळा खडा मसाला आहे ना तो आपल्याला हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुगंध यातनं यायला सुरुवात झाली की गॅस बंद करते आणि हा मसाला एका साईडला एका प्लेटवर काढून घेते. मसाला इथं थंड होतोय तोपर्यंत आहे ना मिरची पूर्ण कोरडी झालेली आहे बघा. आणि ही मिरची आहे ना कट कशी करायची, तर मसाला मिरची किंवा सांडगी मिरची करत असताना ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर इथं बघा, मी इथनं मधून जेव्हा मिरची फाडत असतो आपण, चीर मारत असतो, तो अगदी कडेपर्यंत याला चीर नाही द्यायची, नाहीतर काय होतं वाळल्यानंतर जो मसाला आहे ना तो बाहेर पडू शकतो. आणि याची देठ आहेत ना ती सुद्धा मी काढून घेतलेली नाही आहेत. तर दुसरी सुद्धा तुम्हाला मिरची ना मी कशी कट करते ते सुद्धा दाखवते. तर बघा, मधून चीर पाडल्यानंतर अगदी कडेपर्यंत या मिरची आहे ना फाडून घ्यायची नाहीये किंवा चीर पाडून घ्यायची नाहीये. तर अशा सगळ्या मिरच्या आहेत ना मी चीर पाडून घेते. तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुमच्या आहे ना कमेंट्ससुद्धा मला कळवायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स वाचून ऐकून मनाला खूप छान वाटतं. आता इथं बघा, एका साईडला मसालासुद्धा खूप थंड झाला आहे व्यवस्थित आणि मसाला आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेते.
याची ना आपल्याला मस्त अशी पावडर करून घ्यायची आहे. ताज्या मसाल्याची पावडर जितकी छान होती ना तितकाच जी सांडगा मिरची असते, मसाला मिरची असते ना, त्याचा सुगंध वाळल्यानंतर सुद्धा खाताना छान लागतो. आता मसाला चांगला वाटून घेतलाय आणि यामध्ये ना थोडंसं अर्धा चमचा मी हळद घालून घेतेय, अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालते, चवीनुसार मीठ घालूया यामध्ये. मिठाचं प्रमाण बेतानं ठेवायचं कारण मिरची वाळल्यानंतर आहे ना जास्त खारटसर होऊ शकते. जर तुम्हाला आवडत असेल तरी तुम्ही यामध्ये जास्त मीठ घालू शकता, तसंही जास्त खारट खाण्यात काहीच अर्थ नाहीये. आता इथं बघा मी आहे ना अर्धी वाटी घट्ट दही घेतलेलं आणि या दह्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. त्याच्यामुळं काय होतं, जी आपण मसाला मिरची sandgi mirchi जी बनवतो ना ती वाळल्यानंतर बघा थोडंसं जरी यामध्ये दही घेतल्यानंतर थोडंसं जरी पाण्याचा अंश असेल ना तर ही मिरची आहे ना वर्षभर टिकत नाही, त्याला आतून आहे ना बुरशी लागायला सुरुवात होती. आता जी मिरची आपण कट करून घेतली होती, मधून चीर पाडून घेतली होती, त्यामध्ये हा सगळा मसाला आहे ना भरून घ्यायचा आहे आणि जितका दाबून दाबून हा मसाला भराल ना तितकीच ही सांडगा मिरची छान चटपटीत अशी लागते आणि यातला मसाला आहे ना तो अजिबात बाहेर पडत नाही. मसाला बनवण्याची ही तर ट्रिक जी मी सांगितली आहे ना, या ट्रिकनी जर तुम्ही मसाला बनवला ना तर अजिबात हा मसाला खराब होणार नाही आणि हा मसाला आहे ना तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त चटपटीत लागते. आता ही मिरची आहे ना मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेते. चला तर मग भेटूया अशा छान.